भाजी घ्या भाजी या आरोळीने दणाणली राजापूरवाडी शाळा. भाजी घ्या भाजी या आरोळीने विद्यामंदिर राजापूरवाडी या शाळेचा परिसर दणाणून गेला. निमित्त होते प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांचा बाजार. कोणी वांगी, टोमॅटो, दोडका, कारली, मेथी, कोथिंबीर, पालक, दुधी, काकडी, कढीपत्ता यांसारख्या फळभाज्या, पालेभाज्या तसेच विविध खाद्यपदार्थ विक्रीसाठी आणले होते. जो तो आपल्या वस्तू विक्रीसाठी बाजार करूनचे लक्ष आरोळी ठोकून वेधत होते. अगदी नेहमीच्या आठवडी बाजारप्रमाणेच सर्व व्यवहार सुरू होते. ग्रामस्थ, पालक, शिक्षक व विद्यार्थ्यांनी भरघोस प्रतिसाद दिला. दैनंदिन व्यवहार, तोंडी हिशोब, आकडेमोड तसेच उत्पादक व व्यापाऱ्यांची परिस्थिती प्रत्यक्ष अनुभूतीने विद्यार्थ्यांना शिकता यावे यासाठी बालबाजाराचं आयोजन मुख्याध्यापक अशोक देवसो कोळी, अध्यापक सुनील कोळी, विकास पवार, शीतल कोळी यांनी केलंय. बालबाजाराचे उद्घाटन सेवानिवृत्त मंडल अधिकारी प्रदीप कोळी व तंटामुक्त समितीचे अध्यक्ष वाल्मिकी कोळी यांनी केले. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष राजकुमार गोते, अश्विनी कदम, सावित्री सासने, जमीर दानवाडे, प्रतिभा पाखरे, रुक्मिणी कोळी यांच्यासह ग्रामस्थ व पालक विद्यार्थी उपस्थित होते. Nava Maharashtra न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.